विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञानमध्ये ध्वनी नावाचा हा पाठ शिकणार आहोत. तर ध्वनीची निर्मिती, प्रोडक्शन ऑफ साऊंड कशा पद्धतीनं होतं हे आज आपण बघणार आहोत. तर ध्वनी कसा निर्माण होतो? तर ध्वनी निर्माण होण्यासाठी माझ्या हातामध्ये हा नादकाटा आहे. दिसतो का सर्वांना? हो. या नादकाट्याला ह्या ज्या दोन बाजू आहेत याला भुजा म्हणतात. काय म्हणतात? भुजा. म्हणजे याची काय आहे ते हँड आहे. आणि नादकाटा जिथं मी धरलेला आहे त्याला म्हणतात आधार. आता या नादकाट्याला या एका रबरी तुकड्यावर जेव्हा जर आपण असं आपटलं तर याच्यामध्ये तरंग तयार होतात, ते आपल्याला ऐकू येतात. मग हे तरंग कसे तयार होतात? तर नादकाटा ज्यावेळेस आपण ह्या रबरी तुकड्यावर असा आपटतो त्यावेळेस या दोन्ही ज्या भुजा आहेत ना त्या एकमेकापासून अशा लांब जातात आणि एकमेकापासून लांब गेल्यानंतर त्या भुजाच्या आजूबाजूची जी हवा आहे त्याच्यावर दाब पडतो, हवेचा दाब तेथे वाढतो आणि तेथे तरंग जे आहेत तर ते असे दाट पद्धतीनं तयार होतात, त्याला संपीडन असे म्हणतात. काय म्हणतात? संपीडन. आणि ज्यावेळेस तो नादकाटा जवळ येतो, असा हा ट्युनिंग फोर्क जवळ येतो, त्यावेळेस इथली हवा विरळ होते, त्याच्यावर दाब कमी पडतो, हवेचा दाब कमी होतो, त्याला विरलन असे म्हणतात. मग ज्यावेळेस संपीडन विरलन संपीडन विरलन अशी एक मालिका तयार होत जाते हे असं मारल्यानंतर, तर ती संपीडन विरलनची जी मालिका आहे त्यामुळं या नादकाट्यातून ध्वनी तरंग तयार होतात. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला ऐकू येऊ शकतात ध्वनी तरंग, त्यालाच इंग्रजीमध्ये साऊंड वेव्ह असे म्हणतात. तर आज आपण काय काय शिकलो? याला म्हणतात नादकाटा. काय म्हणतात याला? नादकाटा. याला म्हणतात रबरी तुकडा. ज्यावेळेस आपण नादकाटा याच्यावर आपटतो तर याच्यामध्ये संपीडन विरलन संपीडन विरलन याची मालिका तयार होते आणि त्या मालिकेमुळे ध्वनी तरंग तयार होतात. तर किती जणांना हे समजलं? समजलं सर्वांना? तर आपण हे करून बघूया. बघू बरं आपण तुला हा याचा ध्वनी ऐकू येतो का? येतो का ऐकू? हो. आता तू काय कर, याच्यावर आपटून तिच्या कानाला लावून बघ बरं, तिला येतो का चांगला व्यवस्थित? ध्वनीचे तरंग ऐकू येतात का तुला? हां. तर याला कोणता काटा म्हणतात? नाद काटा. त्याला म्हणतात ट्युनिंग फोर्क. दे बरं तिच्या हातामध्ये. तर अशा पद्धतीनं ध्वनीची निर्मिती कशी होती आपण इथं बघितलेलं आहे. सर्वांनी नादकाटा, त्याच्या भुजा, त्याचा आधार, तो रबरी तुकडा, त्याच्यानंतर संपीडन विरलन आणि ध्वनी तरंग या सर्व गोष्टींचा स्वतः त्याला हाताळून अभ्यास करायचा आहे.